लोकांनी आमच्या जीवनामध्ये आमचं कल्याण, आमचं मंगल साधलं पाहिजे, ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि भगवान बुद्धाच्या धम्माला अनुसरून जर आम्हाला आमचं मंगल, आम्हाला आमचं कल्याण साधता आलं नाही, आमच्या जीवनामध्ये जे अगणित दुःख आहेत, संकट आहेत, त्या सगळ्या संकटावरती मात करून आम्हा लोकांना भगवान बुद्धाने उपदेशित केलेल्या धर्माप्रमाणे जीवन जगावं लागेल. तेव्हाच आम्ही आमच्या जीवनामध्ये जे संकट उत्पन्न होतात त्या संकटाला नष्ट करू शकतो. आम्हाला दुःखमुक्त होता येईल, आम्हाला भयमुक्त, रोगमुक्त, शोकमुक्त होता येईल. आमच्या जीवनामध्ये आम्हाला सुखाचा अनुभव प्राप्त करून घेता येईल. म्हणून या ठिकाणी सकाळ संध्याकाळ वंदनेला येणं, सकाळ संध्याकाळ शक्य नाही, संध्याकाळी वंदनेला येणं, हप्त्यातून सगळ्या गावानं, सगळ्या ग्रामस्थांना, समाज बांधवानं एकत्र यावं, या ठिकाणी बुद्धवंदना घ्यावी. हप्त्यातून एकदा एखाद्या बौद्धाचार्यांना, भिक्षूला बोलवणं, सातत्याने बुद्धवंदनेचा, प्रबोधनाचा, धम्मदेशनेचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करणं, वेगवेगळ्या पद्धतीनं एक समाजाला एक न्यायाच्या नीतीच्या दिशेनं घेऊन जाण्यासाठी, धम्माचा प्रचार आणि प्रसार हा गतिमान होण्यासाठी समाजामध्ये प्रबोधन होणं अत्यंत महत्वाचा भाग आहे. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की माझा समाज हा एकत्र किती राहतो याला मुळीच महत्व नाही, तो एकत्र किती वेळा येतो याला फार महत्व आहे. म्हणून आम्ही एकत्र आलो पाहिजे. एकत्र आलो तर आम्ही आमच्या मनातील, आमच्या चित्तातील जे भेद आहेत ते नष्ट करून आम्ही आमच्या समाजाच्या उन्नतीचा विचार साधून आम्ही आमच्या समाजाला प्रगतीच्या दिशेने गतिमान करू. आम्ही जर एकत्र झालो नाही तर समाजाला प्रगतीच्या दिशेने कसं घेऊन जाऊ? म्हणून सातत्याने एकत्र येऊन बाबासाहेब आंबेडकरांनी उभा केलेला हा जो समतेचा रथ आहे तर याला कसं गतिमान करून पुढे घेऊन जाता येईल, समाजामध्ये मुलांमध्ये चांगलं धम्म प्रशिक्षण रुजू करून मुलांना व्यसनमुक्त कसं बनवता येईल, यासाठी सुद्धा आम्ही विविध उपक्रम या बुद्ध विहाराच्या माध्यमातून राबवले पाहिजे. हे बुद्ध विहार या ठिकाणी स्थापित झालं, पण या बुद्ध विहाराचं काही नाव ठेवलंय की नाही तुम्ही? तुम्ही डिक्लेअर केलंय का?
नाही, तुमच्याकडून करून घ्यायचे. तुम्ही नाव सुचवा, ते आम्ही टाकू. हा, ते तुमच्याकडे ठेवलेलं आहे ती.
आता आमच्याकडे ठेवलं. ठीक आहे. आपण बुद्ध विहाराची निर्मिती केली म्हणजे त्याचं काहीतरी नाव दिलं पाहिजे. नाव देणं अत्यंत महत्वाचा भाग आहे.
उपासकांनो, या बुद्ध विहाराचं नाव ज्याप्रमाणे तुम्ही सगळेजण सांगताय की आम्हीच ठेवायचं आहे, खरं तर भिक्षूच नाव ठेवत असतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, भगवान बुद्धाला जे सम्यक ज्ञान प्राप्त झालं आणि या विश्वातील सर्व सूक्ष्म अतिसूक्ष्म सर्व जीवांचं, मानव जातीचं, सगळ्यांचं कल्याण, सगळ्यांचं मंगल झालं. जे ज्ञान प्राप्त झालं, जी संबोधी प्राप्त झाली भगवंताला, त्याच भगवंताच्या संबोधीवरून या बुद्ध विहाराचं नाव आपण संबोधी बुद्ध विहार असं ठेवूया. म्हणा साधू, साधू, साधू. ठीक आहे, आवडलं तुम्हाला सगळ्यांना? हा? संबोधी बुद्ध विहार म्हणून या विहाराचं नाव ठेवूया. या ठिकाणी तुम्हा सगळ्यांप्रती खूप खूप मंगल कामना. या ठिकाणी सगळ्यांप्रती खूप खूप मंगल कामना आणि आशीष व्यक्त करत असताना, भोजनाचा वेळ होत आहे म्हणून मी काय जास्त बोलत नाही. तुम्हा सगळ्यांसाठी खूप खूप मंगल कामना, खूप खूप आशीष. तुम्हा सगळ्यांना आयु, आरोग्य, संपत्ती, बल आणि फल प्राप्त व्हावं अशी मंगल कामना या ठिकाणी व्यक्त करतो. मला तर धम्मदेशना देण्याची इच्छा होती खूप जास्त, परंतु ठीक आहे, आता भोजनाचा पण वेळ होतोय म्हणून या ठिकाणी थांबतो. हात जोडायचे आहे सगळ्यांनी. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānudhammānusaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ. Mana sādhu, sādhu, sādhu.
भिक्खू संघांचा, भिक्खू संघांचा, भिक्खू संघांचा.
तर या त्यांची देशना चालू असतानाच मी त्यांना म्हणत होतो की पूजनीय भंतेजी सचित बोधी यांनी संबोधी नावाची जी घोषणा केलेली आहे, तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, सूचना आहे की ते तुम्हाला सर्वांनी आवडला असेल तर टाळ्या न वाजवता साधुकार द्या.
साधू, साधू.
म्हणा एकदाचा संबोधी बुद्ध विहार. सर्वांनी म्हणा बरं.
नाही तर संभाजी बुद्ध विहार म्हणून बसा. बरं का? हे करा. तर याच्यामध्ये नियमित बुद्धवंदनेसाठी मी न सांगता नावाची निवड करतो की त्यांनी दररोज बुद्धाच्या प्रतिमेला पुष्पहार जरी नसेल, पुष्प जरी नसतील, तरी 1 रुपयाची मेणबत्ती आणि 1 रुपयाची अगरबत्ती आणि 5 मिनिटाचा समयदान. समयदान ते दान आहे बरं का, ते समयदान देण्याची घोषणा करतो. तुम्हाला आवडत असेल असं मी काही पाहिलं का हो तुम्हाला? काहीच नाही. तरी परंतु तुम्ही सुद्धा त्यांना साधुकार देणार आहात, आहे ना? त्या नावाची घोषणा करतो. घोषणा नाव मला माहित नाही, परंतु त्या आईला उठवतो, त्यांना जय भीम करायला सांगतो. आई तुम्ही उठा. बरोबर आहे का? नावाची घोषणा करू शकतात का नाही? हा?
साधू, साधू, साधू.
मग त्यांच्यासोबत पाच सुवासिनी, पाच भगिनी, पाच माता भगिनी, पाचच येतात, पाच, हो, पाच येतील ना? पाच येतात. 10 आलं तर फार चांगलं, परंतु टीव्हीचं सिरियल जातं त्या टाइमला, त्यासाठी ती येत नाही. त्यासाठी दोन आल्या तरी खूप, आणि कोणीच नाही गेला तर, आलं तरी तुम्ही करू शकाल ना? येते ना तुम्हाला? तुमची निवड काय केली असेल? हा? हा? तुम्हाला येते ना पण?
हा, ते आधीमध्ये येते.
येते ना बुद्धवंदना? अजून एक, आता अजून एक माता भगिनी आहे, आई आहे. अजून एक आहे, कुठे आहे? एक आहे, हे एक आहे. ती एक तुमच्या सोबतीला असणारी एक, त्यांनी एक नियमितपणे यायचं आहे, न चुकता. तुमच्या आयुष्याचं कल्याण होणार आहे. तुम्हाला सत्य सांगतो, बुद्धवाणी आहे तर तुम्ही या बुद्धाच्या रूपाची कायम, कारण आता उद्या इलेक्शन आहे, इलेक्शन मधून कदाचित तुम्ही अजून काय घाबरून जाल, काही चिंता करायची गरज नाही, कारण या भारताचा सात बारा, आलं का लक्षात? या भारताचा सात बारा सम्राट अशोकाच्या नावाचा आहे. जोपर्यंत या भारताचा सात बारा सम्राट अशोकाच्या नावातून निघत नाही, तोपर्यंत आम्हाला कुठल्याच प्रकारचं भय घ्यायचं नाही. बोला साधू.
ठीक आहे, बसा खाली. या ठिकाणी सगळ्या